आरक्षणाच्या मुद्द्यावरून संजय राऊतांनी सरकारला टार्गेट केलंय. राज्यात शांतता ठेवायची असेल तर Bhujbal आणि Jarange बसवून पत्रकार परिषद घ्या. पत्रकार परिषद घ्यायला जागा नसेल तर आम्ही shiv sena bhavan देऊ, असा टोलाही राऊतांनी लगावलाय. तसंच एखादी भूमिका घेत असताना सर्वांसमोर पत्रकार परिषद घ्या, असंही राऊत म्हणाले.
या विषयावरती लोकांनी आत्महत्या करायला सुरुवात केली. त्या संदर्भातल्या प्रश्नांना त्यांनी सरकारच्या वतीनं अगदी रोखठोक उत्तरं आणि पुराव्यासह समोर त्यांनी ते विषय मांडले पाहिजे. जाता येता फक्त ते एखादी कॉमेंट पास करून जातात. हा एवढा मोठा निर्णय तुम्ही घेतला, एक भूमिका घेतलेली आहे, तुम्ही पत्रकार परिषद घ्या, जागा नसेल तुमच्या पत्रकार परिषदेला तर आम्ही शिवसेना भवनात जागा देऊ. या संदर्भात जो गोंधळ आणि अराजक निर्माण झालाय maharashtraमध्ये, त्या संदर्भात तुम्ही जनतेशी संवाद साधा. बसा, दोन उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्र्यांनी बसावं, वाटल्यास jarange पाटलांना बोलवा, Bhujbalांना बोलवा आणि समोरासमोर होऊ द्या, तरच या maharashtraमध्ये शांतता नांदेल.
10% ते दिलं मोदी साहेबांनी, त्याच्यामध्ये सुद्धा 80-90% फक्त मराठा समाजच आहे. कारण आम्ही OBC, dalit, adivasi याच्यामध्ये बांधले गेल्यामुळे आम्हाला तिकडे जाताच येत नव्हतं ना. तुम्ही EWS पण घ्या, मराठा आरक्षण पण घ्या, कुणबी म्हणून पण घ्या, अरे बाकीच्यांनी जायचं कुठे? अनेक मुख्यमंत्री झाले, पण ते एवढे सामाजिकदृष्ट्या द्रष्टे होते की त्यांनी मराठा समाजाला दिलं नाही आरक्षण. त्यांना माहिती आहे की हा समाज इतरांपेक्षा फार पुढारलेला आहे, हे सुप्रीम कोर्टाने म्हटलेलं आहे. त्यामुळे म्हटलं की आता सगळ्यांनी विचार करा ना, जे काय अभ्यासू लोक असतात.
संजय राऊत यांनी पत्राचाळीवर एक पत्रकार परिषद घ्यावी. त्या पत्रकार परिषदेची सगळी व्यवस्था, त्या पत्रकार परिषदेचा सगळा खर्च मी माझ्या वैयक्तिक खात्यातून करतोय. कशा पद्धतीनं पत्राचाळीमध्ये मराठी माणसाला बेघर करण्याचं काम, मराठी माणसाचं हक्काचं घर हिसकावून घेण्याचं पाप संजय राऊत यांनी केलंय हे maharashtraला कळेल. त्यांच्यामध्ये जर का हिंमत असेल तर त्यांनी देवेंद्रजींवर बोलू नये. त्यांनी आधी पत्राचाळीच्या घोटाळ्याचं काय झालं त्याची पत्रकार परिषद घेऊन उत्तर द्यावी.